तुम्ही सूरज चव्हाणचं घर पाहिलं तर तुम्ही अजून सपोर्ट कराल त्याला, कारण अतिशय हलाखीत दिवस काढलेला सूरज चव्हाण जरी तो टिकटॉक स्टार असला, व्हायरल झाला असला तरीही आजची परिस्थिती तशीच आहे. आपण त्याच्या कुटुंबाबरोबर बोलणार आहोत, त्याची आत्या, त्याची बहीण, त्याचे नातेवाईक या सगळ्यांशी आपण बोलणार आहोत. आणि हे सगळेजण आता याच मोढवे गावात बसलेले आहेत आणि आपण त्यांच्याबरोबर बसून त्यांच्याबरोबर संवाद साधणार आहोत. पहिल्यांदा त्याची आत्या आपल्याबरोबर आहे की ज्या आत्याच्या बाबतीत बऱ्याचदा जो चर्चा करतो किंवा सांगतो त्या आत्या. साधारणपणे सूरजचं लहानपण कसं होतं ते आम्हाला ऐकायचं.
लहानपण म्हणजे गरिबीचं.
गरिबीचं.
ते त्यांची लय परिस्थिती वाईट होती. वडील दारू पित.
सूरज हा तुमच्या सख्या भावाचा मुलगा?
सख्या भावाचा, थोरल्या भावाचा मुलगा आहे. मला दोन भाव आणि त्यांच्या पाठी मी झाली तिसरी. तर त्यांची म्हणजे हालातचीच आपली 5-6 शेरडं होती, जमीन नाही, काय नाही, काय नाही. आणि त्या 5-6 शेरडावरच आपल्या या मुलींना यांना जगवायची, हे करायची. बायको कामाला जायची तेव्हा बायको चांगली होती, बायको कामाला जायची त्याची कुठं बी बायांच्या बरोबर रोजंदारीने ही शेरडं वळायचा. आणि मग आपली संध्याकाळी सुखी कुटुंब खायची आपली ती सगळीजण. आणि तेव्हा काय रोज नव्हता बायांना एवढा, 30 रुपये किंवा 20 रुपये असा रोज होता. मग एवढ्या मुलांचं भागत नसायचं ना.
बरोबर.
नंतर नंतर मग ती आमच्या भावाला जरा व्हायचं दारूचा नाद लागला, पिण्याचा नाद लागला.
दारू खूप प्यायचे.
लय प्यायचं दारू, दारू म्हणजे लय खूप प्यायचं दारू. दारूच्या नादात त्यांनी काय ठेवलं नाही. 500 रुपयावारी शिर्डी विकायचा, एक शिर्डी आमचा भाऊ. आणि मग आता असं होत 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 शेरडं संपली, संपलं, सगळं संपलं. मग त्यांना जरा ती कॅन्सरची गाठ झाली. तर ती बारीक गाठ होती. एका मुलीचं लग्न होतं इथं. तर मी तिला काय म्हणलं, त्याला म्हणलं अरे भाऊ ही गाठ कशाची आहे बघ. तर तो काय म्हणला, अरे बाय मला आवळ आले म्हणला, आवळ असतं म्हणला तिथं. मी म्हणलं इथं काय एवढं आवळ नसतं म्हणलं. तर म्हणला नाही नाही आवळच आहे म्हणला. असं म्हणल्यावर ती मोठं मोठं होत गेलं, मोठं मोठं होत गेल्यावर मग असंच आजारी पडायचा, हे करायचा, शेरडाक जायचा.
त्यावेळेस सूरजचा जन्म झालता का नव्हता?
सूरज होता ना, चांगला होता सूरज, 7-8-10 वर्षाचा होता ना तो. आणि मग त्याला आम्ही असं नेलं एक DY पाटलाला, त्याच्या थोरली मुलगी सविता, परत हे आमचा मुलगा. मग असं DY पाटलाला नेलं, पैसे नाही काय नाही आमच्याजवळ. बायकोच्या गाळ्यात होतं, आईच्या गाळ्यात मनी होतं, आजीच्या गाळ्यात, त्याच्या म्हणजे आईच्या गाळ्यात दत्तू सूरजच्या आजीच्या. मग ती काय ही काय मोडून आम्ही तिथं आपलं 2 महिने DY पाटलाला होतो. मग हे डॉक्टर आहेत. आता ह्यो माणूस हिंदी बोलायचा, इंग्लिश बोलायचा, 8वी पास होता, जुनी 8वी.
बर बर.
आणि मग डॉक्टर म्हणलं, डॉक्टर तपासायचं, हे करायचं, होईन का होईन का. मग अमेरिकेचं डॉक्टर आलं, मग ती म्हणलं होईल होईल म्हणल्यावर आम्ही तिथं राहिलो 2 महिने. आमची मुलगी, ते भावाची मुलगी, ही मुलगा, हे. मग ऑपरेशन झाल्यावर त्यांचं इथनं ऑपरेशन झालं होतं, इथनं इथपर्यंत. मग त्यांना ती दीनानाथ मंगेशकर आहे ना दवाखाना, तिथं ती जाळायला लावलं होतं.
हा हा.
पण ती जाळलं नाही, पिण्याच्या नादामुळं ती पळून आलं इकडं घरी. पळून आल्यावर मग ती इथं आल्यावर परत दारू प्यायला लागलं. येतानीच खोक आणलं दारूचं डोक्यावर मोरगाववरनं.
बर.
आता काय करायचं मग या मुलांचं यांचं त्यांचं हालच.
सूरजला किती बहिणी?
सूरजला तशा 8 बहिणी, 7 8 9 बहिणी.
बर
8 बहिणीच्या पाठीव शिव झालाय, 7 बहिणीच्या पाठीव, 8वा कृष्ण.
बर बर.
आता 5 बहिणी इथं जिवंत.
सूरजची मरीमाता आणि शंकरावरती प्रचंड श्रद्धा कशी कशी लहानपणापासून कशी?
हा, लहानपणापासून. सूरजची आई, सूरजला बोलायला येत नव्हतं, बोलायला येत नव्हतं.
बर
सूरजची आई 20 रुपये नवस बोलली होती या देवीला, माझ्या पोराला बोलायला येऊन दे म्हणून.
बर बर
आणि मग त्याला ती थोडा थोडा बोलायचा. मग ती आमच्या आजीला, आमच्या आईला म्हणजे आपल्या आजीला सारखं 20 रुपये मागायचा, माझं 20 रुपये दे मला आजी, 20 रुपये दे असा म्हणायचा.
बर बर
तर म्हातारीच्या मांडीवर जाऊन बसायचा. आणि ती कुणाच्या लक्षातच आलं नव्हतं ही नवस बोलली म्हणून सून. मग ते विचारलं, मग एक दिवस म्हणायला लागली ती, म्हणली अगं पोरग असं काय म्हणतंय सारखं 20 रुपये दे. ती म्हणली अहो आत्या मी 20 रुपयाचा नवस बोलली आपल्या देवीला.
बर
आणि मग ती नवस फेडला, मग थोडं थोडं बोलायला यायला लागलं.
बर.
हा, मग आता
सूरजला गावात वेगळं पण नाव आहे, काय नेमकं नाव आहे? कारण बऱ्याच जणांना ते हे होतं.
हा, ती आमचा एक भाऊ होता माझ्या अगोदरचा, आणि आता आमचा भाऊ बी दारू प्यायचा.
बर बर बर
आणि आमच्या शेजारी चुलत बहिणीची सून आणि लोक त्यांची सारखी भांडणं चालायची.
बर बर
तर आमचा भाऊ, आम्हाला काय घरं बी नव्हती पहिली अजिबात.
बर
मग ती आमचा भाऊ म्हणायचा झाला यांचा कच्चा चालू. मग ती भाऊ आमचा म्हणला ही काय याचं नाव आज कच्याच ठेवतो म्हणला.
बर.
<laughs> मग तेव्हापासून त्याचं नाव कच्या पडलं.
कारण गावात जर विचारलं तर त्याला सूरज म्हणत नाहीत, कच्च्याच्या घरी जायचे म्हणतात.
हा हा, कोणी नाही, कच्याच्या घरी जायचं म्हणते.
बर
मग ते आपलं दुसऱ्या माणसाने नाव ठेवलं सूरज म्हणून असं तिथं दवाखान्यात.
बर. सूरज शाळेत कधी गेला का?
सूरज शाळेत जायचा, कवा जायचा कवा नाही जायचा. ती मास्तर पण लय तांगवायचा मास्तरांना बी, ते आहेत ना सर त्यांना.
हा.
तर मग मी म्हणलं बाबा मग ती शाळेत जात नसायचा, आई मारायची त्याची, बाप नसायचा मारत, बाप म्हणायचा नको मारू. बापाने कधी पाच बोटं लावली नाही त्याला अजिबात. आणि मग ती एक दिवस असंच आम्हाला ती दाखला लागत होता, त्याचं वडील वारले, आई वारल्यावर. मग मी गेली दाखला आणायला ते हेड सरांना. हेड सर म्हणलं त्याला का नाही आणला तुम्ही? मी नाही दाखला देणार म्हणलं. मी म्हणलं नाही तसं नका करू, आम्हाला दाखला लागतोय म्हणलं. आणि मग त्यांनी दिला, पैसे नाही घेतलं, काय नाही घेतलं, दाखला दिला. तो दाखला आता त्याला मला 4 दिवस म्हणत आता माझा दाखला. म्हणलं गमला तुझा दाखला, नाही नाही म्हणायचा.
सूरजच्या घरात काहीच नाहीये.
काय नाही म्हणजे नव्हतंच काय, वडील होतच तसं.
बर.
मस्त हुशार माणूस, बुद्धिवान माणूस होता, असा तुमच्यासारखा दिसायला उंच पुरा नुसता.
बर. बर.
तुम्ही फोटो लावते तुम्हाला, पण असं त्याला म्हणजे प्रपंचाचं याड नव्हतं, म्हणजे पार त्यांनी प्रपंचाचं याड सोडलं होतं पार.
बर. बर.
शेरड होती, गाय होती दारात, घरात पडला तरी दारातली गाय ऐकली त्याने.
बर.
मग बघा, मग ती एवढा पसारा नव्हता, म्हणजे असायची थोडीशी भांडी बिंडी, ती पण नेली लोकांनी कोणी, त्याच्या घरातली भांडी होती थोडीशी. कुलूप लावलेलं असलं ना, आपण म्हणलं ना बाळा कुलूप लाव, कुलूप लावलं, चावी जर जवळ नेली तर त्या चाव्या बी गमवायचा, मग ती करत कुलूप तोडायचा.
आई किती वर्षावर वारली?
आई वारली 5-6 वर्षांनी.
बर. म्हणजे वडील गेले की 5-6 वर्षावर.
वडील वारलीच. वडील होतं तरी आपली जायची रानात, शेरड होती 5-6, ती वळायची, सरपण घेऊन यायची संध्याकाळची, होती तशी. पण
आता किती वर्ष सूरज एकटाच आहे? म्हणजे बहिणींचे लग्न झाल्यापासून किती वर्ष?
बहिणींचे लग्न झाल्यापासून आता शेतीच्या लग्नाला किती वर्ष झालं ग? 5 वर्ष झालं.
5 वर्षापासून तो एकटाच आहे.
हा एकटाच आपला खातो आमच्यात आणि इथं येऊन झोपतो.
बर. तुमचं घर शेजारीच असल्यामुळं तुमचं कसं लक्ष असतं त्याच्यात?
हा, आता माझं सारखं लक्ष असतं. अहो तो गेला तर मला करमत नव्हतं. जेव्हा ते दिसला का टीव्हीत, तेव्हा मला विचारायला आत्या जाव का म्हणून, मी त्याला जा सुद्धा म्हणलं नाही. मला म्हणजे रडाय आलं, म्हणलं आता ह्याचं ही का राहणार कसा ह्यो बाबा तिथं, ह्यो रात कुठं राहत नाही बहिणींच्या घरी, दुसऱ्या संध्याकाळचं तर हिथं, मग कसं काय राहणार ह्यो 3 महिने?
बर.
पण आता महिना होईन राहिलेला.
गमती जमती करतो का इथं?
हा मग इथं सारखं हे लावायचं, नाचायचं, हे करायचं, परत ती पळायचं, ती काय ती आहे घरात बघितलं का?
हा.
परत ती गाडी वाजवायची मुद्दाम. इथल्या बाया म्हणतात कशाला वाजवतो काय जण ह्यो गाडी. एक दिवस त्याच्या एका म्हातारीची शेरडच गेली पळून गाडी वाजवल्यावर. असा आहे तो माणूस.
मेन बात काय आहे, उमाजी नायकाची त्यांनी
हा
हे चुलते आहेत सूरजचे.
हा.
सतीश चव्हाण. सूरज आहे ना आमचा अत्यंत मत कष्टाळू माणूस, त्याला कष्ट करावं वाटतं.
बर.
आता ही दिवस ही बांधले ना सर्व, त्यांनी काम केले.
हम्म हम्म. बर.
आणि नंतर इथं गणपती बसवला.
आणि तो काय बोलला, गणपती बसवतोय मी आणि अगर मला काम भेटलं तर शुभेच्छा. पण अक्षरशः त्याला काम भेटलं हे महत्त्वाचं, कारण तो कष्टाळू माणूस आहे.
बरोबर.
आणि शेवटी काय आहे, त्याचं तकदीर फार महत्त्वाचं आहे.
बरोबर.
बाबा म्हणजे माझा मोठा भाऊ, तो वारल्याच्या नंतर तो असाच वाढत वाढत गेला, पण शाळा शिकला नाही हो. शाळा महत्त्वाची होती, पण ते थोडा अगर 3 चौथी किंवा पाचवी शिकला असताना तर आज स्टार बनला असता. पण तो सेकंड दादा कोंडके आमचा.
बरोबर.
राईट.
सूरजच्या बहीण आपल्याबरोबर आहेत. ज्या बहिणीचं 5 वर्षापूर्वी लग्न झालं ती बहीण आपल्याबरोबर आहे. ताई, सूरजला आता बिग बॉसमध्ये एवढं चांगलं महाराष्ट्र सगळा ओळखायला लागलाय, तुला काय वाटतं?
हा, मला म्हणजे छान वाटतं. महाराष्ट्र म्हणजे त्याला भरपूर सपोर्ट करते, तर अख्ख्या सगळ्या महाराष्ट्राचा लाडका झालाय.
बर
महाराष्ट्र त्याला भरपूर वोट करतय.
बर
आणि सगळ्यात मेन म्हणजे रितेश सर पण एवढे मोठे स्टार आहेत, ते त्याला एवढं समजून घेतात.
बरोबर.
त्याला म्हणजे एवढं बोलता येत नाही, ते म्हणजे भारी वाटतं आम्हाला. म्हणजे ते पण महत्वाचं आहे ना हो.
रितेश देशमुख बोल, धन्यवाद.
आता मला एक सांग, आई वडील वारल्यानंतर काही वर्ष तर तू त्याबरोबर होतीस, कसं ते एकत्र तुम्ही कसे दिवस काढले, कसं काढले?
मी कामाला जायचे त्यावेळेस, मग म्हणजे आमच्या 2-4 शेडा होत्या, ते आई जायची घेऊन, मग मी कामाला जायची, मग त्याच्यावरच आमचं घर चालवायचं.
बर बर बर
आणि काम नसले हे आत्याच्या आमच्या रेशनिंगचं म्हणजे दुकान होतं ना, मग ते ते तिथनं धान्य तिथं कामाला गेले, मग आत्या धान्य द्यायचे आम्हाला.
बर बर.
त्याच्यावर आम्ही
पण घरात काही सामान नाही किंवा काय नाही, मग ते कसं?
सामान सगळं होतं अहो.
बर. हा
म्हणजे आमची माझं लग्न झालं का मग तो दरवाजा उघडा पडला, म्हणजे काहीच राहिलं नाही घरात.
हा हा. बर
आमची भांडी होते, सगळं होतं, गॅस बी सगळं आहे, पण आता तिथं बघायला काय राहिलं नाही असं झालंय.
बर
काय आता तुम्हाला सांगू, आता इतक्या दिवस संसार म्हणजे इथं आमचं सफर होतं, भांड्याशिवाय होतं का?
बर.
एवढ्याच एवढं सगळं होतं आम्हाला, पण आता बघायला एक भांड राहिलं नाही घरात.
तुझं लग्न झाल्यानंतर?
हा, ते दार उघडं, आता कोण येतंय कोण जातंय तिकडून, आपल्याला पण इकडं सारखं येणं म्हणजे हेच नव्हतं ना, त्यामुळे.
बर. आता मला एक सांग, सूरज चं अकाउंट पण आता तुमच्या दोघांचं आहे, पण त्याला काही लोकांनी फसवलं अशी पण चर्चा असायची, त्याला पैसे कसे मिळायचे किंवा काय व्हायचं असायचं?
ते पैसे नाही मला माहिती कशी मिळायची, कारण त्यावेळेस मी प्रेग्नेंट होते, माझी डिलिव्हरी झालती, म्हणजे स्टार झाला ना त्यावेळेसच मी.
बर बर. कशी सुरुवात झाली त्याची टिकटॉकची, कशी सुरुवात झाली?
टिकटॉक म्हणजे माझं लग्न झालं, माझी मोठी बहीण होती इथं आधी राहायला, पण नंतर ती जे मिस्टरांबरोबर ती तिकडं राहायला गेली. तिकडं राहायला गेल्यावर मग ती पण माझा भाऊ नेलता तिने तिकडं, तिकडं पण कचरा डेपोत काम केलं त्याने.
बर बर.
हा.
कुठल्या कचरा डेपोत?
पुण्याला.
बर.
हा, तिकडं पण काम केलं सगळं म्हणजे काय कामाला कुठल्याच हे नाही, तिथं काम करायचा. आणि ते नवीन टिकटॉक आलत.
तो जसा दिसतो तसाच कामाच्या बाबतीत एकदम जबरदस्त आहे का?
हा, जबरदस्त. कामाला कुठल्याच नाही म्हणत नाही, कुठलं काम म्हणजे बारकं समजत नाही आता की एखादं हे आता मी एवढा मोठा स्टार आहे, हे कसं करणार ते कसं नाही का समजत सगळं.
म्हणजे आत्ताही त्यांनी काहीतरी काम केलं असतं.
हा, आता बांधकाम म्हणजे त्या टिकटॉक मध्ये फेमस झालता का नाही, त्याच्यातनं आता ते एक दिवस कंपनीत गेला काम असं काम बघायसाठी बरं का, ते म्हणजे हे झाल्या म्हणजे सगळं हे झाल्यावर तर कंपनीतले सर म्हणले तुम्ही एवढे मोठे स्टार, तुम्हाला आम्ही कसं कामाला ठेवू.
काय केलं? हम्म. बर.
ते सुद्धा झालं. ते म्हणलं आता तुम्हाला काय सांगू माझी परिस्थिती, काम केल्याशिवाय मला खायला नाही. मग तर इथं म्हणजे इथं आमच्या देवीचं पण काम इथं गौंड्याच्या हाताखाली काम करायचा, म्हणजे कुठं पण
ते देवीचं कंपाऊंड वगैरे त्यांनी बांधत ते
का केली मदत म्हणजे त्यात पण बांधकामात.
काम केलं.
आणि गेल्या वर्षी गणपती बसवायला पैसे नव्हते म्हणून मग तर म्हणलं आई मरे माता मला काम लागू दे, मला गणपतीच आणायचा आहे. त्यांनी 2 दिवस काम केलं इथं गौंड्याच्या हाताखाली, आणि त्या गणपती घेऊन आला.
कशावर काम केलं? बर.
त्यांनी स्वतः गणपती आणला, सगळ्या म्हणजे सगळ्या आळीतल्यांनी सपोर्ट केलं त्या गणपतीला.
बर.
त्याच्यामुळे म्हणजे गणपती बसला, म्हणजे लय मस्त झालं गणपतीचं पण नियोजन आमचं.
तसा तो फार भोळा आहे.
लय भोळा आहे, म्हणजे आमच्या आईचा स्वभाव तसा होता भोळा, आई सारखाच तो आहे.
बर. आईचा
एखादं गोड बोललं की त्याचाच तो.
तो असं म्हणतो की ट्रॉफी घेऊन येईल तेव्हा पहिल्यांदा मी माझ्या पप्पांना म्हणजे खंडोबाला दाखवेल आणि नंतर आई मरीमाताला दाखवेल. म्हणजे मरीमाताला आई आणि खंडोबाला पप्पा असं म्हणतो का तो?
महादेवाला पप्पा आणि पार्वतीला आई म्हणतो, गणपती बाप्पाला भाऊ म्हणतो.
बर. बर.
म्हणजे त्याला असं वाटतं की तीच माझी आता फॅमिली आहे म्हणून.
बर.
आई मरे माता आहे, म्हणजे लय विश्वास आहे त्याचा देवीवर. महादेवाला दरवर्षी शिंगणापूरला चालत जातो बिना चपलीचं.
बर. होय का? बर.
हा
भाच्याला घेऊन त्यांनी सुरुवात केली ती.
हा, बाच्याला घेऊन, म्हणजे त्याला नव्हतं येत ना, आणि त्यांनी म्हणजे पहिल्यांदा त्यांनी टिकटॉकचं व्हिडिओ आलत तो काढायचा, मग ते काढतोय म्हणून हे म्हणला मला बी शिकव की काय होतंय शिकवलं म्हणून मला बी.
हा. बर.
मग त्यो त्याला शिकवलं, तो कशाचा बी व्हिडिओ काढायचा लहान.
बर.
नंतर मग तिथून मला वाटतं काहीतरी एक महिना राहिला असेल तिथं पण बहिणीपाशी मोठ्या, म्हणला मला इथं काय करमत नाही, आता मी चाललो.
बर.
मग परत आला माझ्यापाशी.
हम्म, हम्म. बर.
मग त्या हिथं कधी हिथं वर्षभर तिथं तिथं वर्षभर, आता माझ्या तर खाल्लं वर्ष म्हणजे कुठं बी आम्ही खायला हे कोणी पण म्हणजे घालतं त्याला, असं नाही की कोण नाही घालत, नाही सगळी घालतात आम्ही.
बरोबर. त्यांनी फार हालाकी दिवस काढले का?
हा, हालातले दिवस काढल्याशिवाय हे दिवस येत नाहीत. पण असं लय जणांच्या स्टोऱ्या आहेत की जे हालात न गेलेत ना वर, तेच वर पोचलेत.
सूरजची भाची आपल्याबरोबर आहे की जे व्हिडिओ बनवायचे त्यापैकी काही व्हिडिओ तिने बनवले आहेत.
आता कितवीत आहेस तू?
मी आता 11वीत.
बर, मला एक सांग, तू कशी व्हिडिओ बनवायची त्याची?
ते माझ्या आत्याच्या मुलांनी आम्हाला शिकवलं होतं की कसं व्हिडिओ बनवायचं.
बर,
त्यांनी सांगितलं होतं आम्हाला की कसे व्हिडिओ बनवायचे. मग त्यांनी आम्हाला सांगितलं, मग तेच बघून आम्ही व्हिडिओ बनवायचो.
कशी सुरुवात झाली होती?
सुरुवात म्हणजे तो टिकटॉक बघायचा आत्याचा मुलगा, तर मग त्यांनी सांगितलं की आपण पण असे व्हिडिओ बनवू, तो पण बनवायचा.
हम्म. हम्म. बर.
मग तो म्हणला आपण असे व्हिडिओ बनवू. मग मामाला त्यांनी दाखवलं, मग मामा म्हणला आपण बनवू.
बर.
मग मामा म्हणजे आम्ही सगळी मिळून त्याचा मामाचा व्हिडिओ काढायचा आणि ते व्हिडिओ फेमस झाले.
बर.
मग तेव्हापासून सुरुवात झाली.
सुरुवात कशी झाली? सुरुवातीचं काय कसं झालं? सुरुवातीला त्यांनी काय सांगितलं? एक सुरुवातीचा व्हिडिओ कसा तयार झाला?
असंच म्हणजे जुनी गाणी थोडीशी थोडीशी गाणी म्हणायचं, परत उमाजी नायकांचं पवाडा असतील, गाणी असतील, तो म्हणून व्हिडिओ बनवायचा.
बर. हा. बर. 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 बर.
हां,
कुठं कुठं करायचे व्हिडिओ?
इथं घरात देवीच्या मंदिरापाशी, परत तिथं एक मंदिर आहे तिथंच व्हिडिओ बनवायचा आम्ही.
मग हे सगळे व्हिडिओ जसे व्हायरल झाले किंवा व्ह्यूज जास्त लागले, तसं काही पैसे मिळाले का?
पैसे नाही आतापर्यंत, असं व्हिडिओचं कधी पैसे मिळले नाहीत त्याला.
मग तुला त्यांनी काय कधी काय खाऊ बिऊ काय दिलं नाही?
हा, तसं द्यायचं पण म्हणजे इतकं पण नाही, म्हणजे व्हिडिओ बनवायचं की मामा आहे म्हणून आम्ही पण व्हिडिओ बनवायचं. मला पण आवडतं व्हिडिओ बनवायला, त्यामुळं.
बर. मग आता मला सांग, आता मामा इतक्या एकदम चांगल्या उंचीवर गेलाय, काय वाटतं आता?
खूप भारी वाटतं, म्हणजे आनंद होतो मनात की मामा इतका मोठा झालाय, इतकं मोहरं गेलाय, तर अजून मामाने पुढं जावं आणि बिग बॉस मध्ये गेलाय तर मामाने ट्रॉफी आणावी, हीच एवढी इच्छा आहे फक्त.
सुरुवातीला ट्रोलिंग करायचे, गावातला एक बोबडे बोलतो किंवा काय वेगळं करतो, त्याचं काय वाईट वाटायचं का?
नाही, म्हणजे असं आम्ही कमेंटकडे आम्ही लक्षच दिलं नाही कधी, की कमेंट घाण करतात, असं बोलतात तसं बोलतात, गावाकडचं आहे, बोबडं बोलतो असं.
ओके, गुड.
कारण मामा कधी म्हणजे शाळेत जायचं पण इतकं जास्त करून जायचं नाही.
शाळेत गेलाच नाही.
हा, जायचं पण इतकं नाही, सर घरी यायचे त्याला न्यायला.
बर.
तर मग ते शाळेत न गेल्यामुळे त्याच्या बोलण्याची पद्धत पण अशी गावंढळच होती. मग तो तसंच व्हिडिओ बनवायचा, ट्रोल करायचे, पण आम्ही कधी लक्ष दिलं नाही. जर आम्ही लक्ष दिलं असतं तर मामा आत्ता इथं नसतं.
पोहोचला नसता.
हा, मामाने लक्ष दिलं नाही कधी कमेंटकडं.
कधी कधी ज्या काही वाईट गोष्टी असतात किंवा ज्या चुकीच्या गोष्टी असतात त्या कशा फायदेशीर ठरतात त्याचं हे एक उदाहरण. सूरज आता पोहोचलाय. मला शेवटी विचारायचंय, सूरजने ट्रॉफी जिंकावी, सूरजने ट्रॉफी जिंकल्यानंतर काय करावं असं वाटतं?
आता त्याच्या नशिबात असली तर ट्रॉफी ही आणू बी शकतो आणि आणावी असं तर मनापासून वाटतं, कारण कुणाला नाही वाटणार की ते ट्रॉफी नाही जिंका म्हणून.
ट्रॉफी जिंकली ते रामोशी समाजाला आम्हाला धन्यवाद.
हा
बर.
ट्रॉफी जिंकली तर रामोशी समाज आमचा मोठा होईल हे महत्वाचं आहे.
सगळ्यांना म्हणजे अख्ख्या गावालाच अभिमान आहे, अख्ख्या महाराष्ट्राला अभिमान आहे त्याचा की एवढा मोठा.
रामोशी समाज आमचा
त्याचं आयुष्य पण पूर्वपदावर येईल असं वाटेल.
हा, असं वाटतंय का म्हणजे आता तर बिग बॉस मध्ये गेला ना तर त्याचं फॉलोअर्स एका दिवसात म्हणजे त्याचे 80,000 फॉलोअर्स होते.
पहिला हिरो आहे रामोशी समाजाचा. माहिती की मला काय केलं नाही.
बर.
एका रात्रीत म्हणजे त्यांनी ते बोलला ना, माझी वर्षाताई माझी आई आहे.
आता गेलं. हा, मरे माता. हा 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 हा.
म्हणजे त्याला पहिलं कसं समजायचे, त्याचं राहणीमान, केस बिस वर, म्हणजे त्यांची ती स्टाईल होती.
गावात गावडाचे. हा हा हा.
ते सर काय म्हणले, तू स्टाईल बदलूच नको, तू आहे तसा राहा.
हम्म,
तर ते माणसाला वाटलं हा छपरी आहे, हे काहीतरीच व्हिडिओ बनवतो, वराडतो, कसा बी नाचतो.
हम्म, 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 हम्म.
सगळ्यांना वाटत ते छपरी, त्याला काय म्हणजे एवढं हे नाही. आणि नंतर त्याचा स्वभाव म्हणजे त्या घरात राहिला बिग बॉसच्या, तेव्हा त्यांना माणसांना त्याचा स्वभाव कळाला की ता इतका मन मोकळ्या स्वभावाचा आहे, निष्पाप, म्हणजे त्याच्या कधी मनात पापच नसतं, कधी कोणाविषयी कपटी भावना नाही, कधी नाही.
निष्पाप आहे.
आणि किती भांडणं झाली तरी सॉरी सॉरी बोलतो.
तो कोणाला बोलत नाही. हम्म.
म्हणजे आता त्या दिवशी पण एवढं बिग बॉसच्या घरात झाली तर स्वतःहून म्हणला सॉरी अरबाज.
बर. हा हा हा.
आता म्हणजे त्याला हर्ट झालं मग, पण तो काय म्हणला, गेम आहे, गेम मध्ये सगळं चालतंय.
चालतं. हम्म, बर.
त्या कधी कोणाशी स्वतःहून कधी भांडणं करत नाही.
पण त्याचे फॉलोअर्स कसे वाढले?
ते ठीक आहे, ते एका रात्रीत त्याचे 1 मिलियन फॉलोअर्स वाढले.
1 मिलियन.
हा, 1 मिलियन झाले. त्यावेळेस पण लय भारी वाटलं.
हा.
ते आनंद सरन, ते अभि सरांचा फोन आला, म्हणला बघा तुम्हाला वाटलं होतं का नाही, हा म्हणजे बिग बॉसच्या सरात घरात तो नको म्हणत होता, आणि बघा त्याच्या एका रात्रीत किती फॉलोअर्स वाढले. आतमध्ये गेलाय तर नुसताच त्याचे स्टोरी हे म्हणजे चांगलं हे करत जा, ठेवत जा हे ते.
एका रात्रीतच नाही तर गेली अनेक वर्ष सूरज टिकटॉकच्या माध्यमातून आणि नंतरच्या काळामध्ये यूट्यूब आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून स्टार झाला. त्या सूरजचं घर आपण पाहिलं, नातेवाईक पाहिले. अत्यंत साधे, सरळ, निष्पाप मनाचे हे लोक आहेत. खरं तर अनेकांना असं वाटत असेल की असं स्टार झाल्यानंतर खूप पैसे मिळत असतील, पण सूरजच्या नशिबात आत्तापर्यंतच्या काळात तरी ते पैसे नव्हते. भविष्यामध्ये त्याचं घर हे चांगलं सुधारावं ही त्या कुटुंबाची अपेक्षा आहे.